संविधान प्राथ. मुलांची शाळा वडगांव सद्दो तालुका जामनेर येथील मुख्याध्यापक कौतिक मधुकर आवटे यांना लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल या जिल्हास्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि एक अतिशय भारदस्त पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, आपलं T V twenty four national न्यूजमध्ये आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
एक भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे सर, आणि आपल्या या पुरस्कार मिळाल्यानंतर आपल्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतो, एक कौतुकाची थाप आपल्याला मिळते आहे. या आधी कोणकोणते पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेले आहे, काय सांगाल?
पुरस्काराचं जर म्हटलं तर संभाजीनगर शहरामधून जनाई फाउंडेशनतर्फे मला दोन हजार सतरामध्ये पुरस्कार मिळाला होता. आणि त्यानंतर शालेय जीवनापासूनच म्हणजे खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा मी पाईक आहे. डी एडला असताना मी प्रथम क्रमांकाने पास झालो, तेव्हाही मला पुरस्कार मिळाला. तेव्हा वादविवाद स्पर्धा झाली, तेव्हा जळगाव जिल्ह्यामध्ये, संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये मी प्रथम क्रमांकाने त्या ठिकाणी मिळवला आणि मला पारितोषिक मिळालं प्रथम क्रमांकाचं. आणि तेव्हापासूनच शालेय जीवनात सुद्धा वेगवेगळ्या भूमिका बजावत असताना मला आता मागे जनाई फाउंडेशनतर्फे मिळाला पुरस्कार. आता सरदार वल्लभभाई पुरस्कार या ठिकाणी पाच सप्टेंबरला वितरण झालं त्याचं, तो मिळाला.
सर, पुरस्कार हा एक प्रेरणादायी असतो आणि एक प्रेरणास्त्रोत असतो. अतिसुप्त कलागुणांना वाव मिळण्यासाठी पुरस्कार हा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळे एक उर्मी मिळते माणसाला, एक प्रेरणा मिळते. तर आपल्याला हा जो लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे, तर याच्या पुढील आपलं भविष्यामध्ये विजन काय राहणार आहे, मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
रंजलेल्या गांजलेल्या ग्रामीण भागातील सर्व जनतेचे पाल्य विद्यार्थी, समाजातील वेगवेगळे घटक याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. यापुढे विद्यार्थ्यांना निपुण करणे, गुणवत्ता, शाळेचा अजून सर्वांगीण विकास कसा करता येईल, समाजातील रंजलेल्या गांजलेल्या लोकांची सेवा कशी करता येईल, यावर माझा जास्तीत जास्त भर असेल.
सर, आपण एक या शाळेचे मुख्याध्यापक आहात आणि फार मोठी जबाबदारी आणि बंधनं आपल्यावरती आहेत. आर्थिक दुर्बल घटकांतील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपली भूमिका काय राहणार आहे, काय सांगाल?
आर्थिक दुर्बल घटकांसाठी नेहमी मी सहकार्य करत आलेलो आहे. माझं जे प्रॉपर गाव आहे वडाळी, या ठिकाणी सुद्धा वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे प्रश्न आहे ते सुद्धा मी सोडवत असतो. आम्ही मागच्या काळामध्ये वाचनालयाची निर्मिती केली गावामध्ये आणि त्यातून अभ्यासाची लोक मुलांना सवय लागली. अनेक लोक आज शासकीय सेवेमध्ये दाखल होत आहेत. त्याच्यामुळे आर्थिक दुर्बल घटकांसाठी सुद्धा काम करण्याचा माझा मानस आहे आणि करत आलो आहे.
सर, विद्यार्थी हा विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो. विद्यार्थी आणि शिक्षक यांचं एक अतूट असं नातं असतं.
Education is the foundation of human life. शिक्षण हे मानवी जीवनाचा पाया आहे आणि आपण एक चांगल्या प्रकारे विरतपणे आपण एक पुरस्कार संपादन केलेला आहे. याच्या आधी पण पुरस्कार मिळालेले आहे आपल्याला आणि आपल्याला एक सामाजिक कार्याची आवड आहे. एक चांगल्या प्रकारचा भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये मेसेज काय देऊ इच्छिता, काय सांगाल?
समाजात वेगवेगळे घटक आहेत की ज्यांना खूप आपल्याला मार्गदर्शनाची आवश्यकता असते. मार्गदर्शन असेल, पैसा असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, त्या ठिकाणी आपण त्यांचं काम केलं पाहिजे. माझ्याकडे आलेला कोणीही माणूस तो काही समस्या घेऊन आला तर ती सोडवण्यासाठी मी परिपूर्ण प्रयत्न करतो. अनेक लोकांचे शाळेच्या व्यतिरिक्त म्हणजे त्यामध्ये पगार चालू करणं असतील, कागदपत्रांचे काम असतील, टेक्निकल अडचणी असतील, भरपूर अशा मी सोडवलेले आहेत आणि समाज तुम्हाला त्याची ग्वाही देईल. शाळेत तर माझं काम शंभर टक्के आहे, याच्या व्यतिरिक्त मी सामाजिक कार्यात मला खूप रस आहे.
आपण एक शिक्षक हा समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो, पिढी घडवण्याचं काम करतो आणि एक चांगल्या प्रकारचा भारदस्त पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे. आपल्याला सामाजिक कार्याची पण चांगल्या प्रकारची आवड आहे आणि आपलं सामाजिक कार्य आणि आपलं शैक्षणिक कार्याच्या संदर्भात आपण एक वाखाणण्यासारखं आपलं काम आहे. तर या पुरस्काराच्या श्रेय आपण कोणाला देणार, काय सांगाल?
या पुरस्काराचं श्रेय खऱ्या अर्थानं माझे आईवडील, त्यानंतर आमचे मार्गदर्शक या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय विष्णूजी काळेसाहेब, आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब संजयजी पाटील सर जे विस्ताराधिकारी आहेत, आमचे केंद्रप्रमुख ज्ञानेश्वरभाऊ पाटील आणि आमच्या तालुका संघटनेचे कार्याध्यक्ष प्रवीणभाऊ पाटील यांच्यासह माझे साथीदार शाळेचे सहकारी आदरणीय आबा पाटील सर जे नेहमी सावलीसारखे माझ्यासोबत आहेत, ते हे गाव, विद्यार्थी आणि समाज या सर्वांना मी याचं श्रेय देतो आणि हा पुरस्कार समर्पित करतो.
पुरस्कार हा केवळ एकट्याचा नसतो सर, त्याचा सर त्याच्यासाठी सर्वांचं योगदान महत्त्वाचं असतं आणि सर्वांच्या सहकार्यानंच आपण इथपर्यंत जी मजल मारलेली आहे, यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. Doctor B R Ambedkar says the important statement, teach unity and struggle. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, अशा प्रकारचा मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. एक प्रश्न अजून एक विचारू इच्छितो की आर्थिक दुर्बल मागासवर्गीय घटकांच्या संदर्भामध्ये आपण आपली भूमिका विशद केली, विद्यार्थ्यांसाठी आपली भूमिका विशद केलेली आहे आणि शिक्षकवृंद आणि विद्यार्थी यांच्यासाठी आपलं आपण एक शिक्षकवृंद आणि विद्यार्थी जे असतात त्यांच्यासाठी आपली भूमिका काय राहणार आहे, आपण काय आवाहन करणार त्यांना?
आपण सुद्धा असंच कार्य करावं जे आपण आजपर्यंत शिकत आलेलो आहे. अनेक समाजसेवकांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे समाजासाठी जे काम केलं ते तशाच पद्धतीचा आदर्श आपण घ्यावा. आर्थिक दुर्बल घटकांसाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा वेळ पडेल तेव्हा त्यांना वाचनालय असेल, पुस्तकं असतील, पैसा असेल तो उभा करून मदत करण्याच्या संदर्भातली भूमिका आपणही समाजा समाजातील घटकांनी करावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि असं पद्धतीचा संदेश मी देऊ इच्छितो.
आपण एक चांगल्या प्रकारची सविस्तर या पुरस्काराच्या संदर्भामध्ये एक सविस्तर अशी माहिती दिलेली आहे सर. आणि हा पुरस्कार एक वाखाणण्यासारखा आहे. याच्या आधी पण आपल्याला पुरस्कार मिळालेले आहेत आणि आपल्याला एक सामाजिक कार्याची आवड आहे, एक चांगल्या प्रकारचा एक आपला एक चांगला हातखंडा आहे आणि पंचक्रोशीमध्ये आपलं एक नावलौकिक आहे. तर एक आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. याही पुढे जाऊन सांगतो सर की उडत्या पाखराला परतीची तमन असावी, उडत्या पाखराला परतीची तमन असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखराला परतीची तमन असावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आपण मारलेली आहे, यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. पुनश्च आपल्या T V twenty four national न्यूजतर्फे आपल्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwade, T V twenty four national news.
धन्यवाद सर.
Sir, Awate सरांना लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि भारदस्त पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आपण केंद्र प्रमुख या नात्याने त्यांच्यासाठी काय सांगाल?
खरं म्हणजे आवटे सर हे मला आधीपासूनच परिचित होते, परंतु त्यांच्या कामाबद्दल मी ऐकलेलं होतं, परंतु प्रत्यक्ष त्यांच्या भेटीचा योग किंवा त्यांचं जो काम जवळून पाहण्याचा जो योग आला तो योग आला मला दोन हजार तेवीस नंतर. कारण याआधी आवटे सर फत्तेपूर केंद्रात होते, तिकडे सुद्धा त्यांचं उत्कृष्ट काम शैक्षणिक सामाजिक सुरू असल्याचा मला मित्रमंडळींमार्फत, शिक्षकांमार्फत, वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून त्यांचं काम दिसत होतं, परंतु प्रत्यक्ष अनुभवता येत नव्हतं. पण दोन हजार तेवीसला त्यांची बदली झाली वाकडी केंद्रात, वडगाव सद्दो शाळेत, आणि माझी सुद्धा बेटावद केंद्रातून वाकडी येथे बदली झाली आणि दोघं जण जवळ आलो, एका केंद्रात आलो. या केंद्राचा पदभार माझ्याकडे जेव्हापासून आहे केंद्रप्रमुख पदाचा, आणि केंद्रप्रमुख म्हणून मी जेव्हा जवळून त्यांचं काम पाहिलं तर आवटे सरांचं काम खरोखर अत्यंत आदर्श असं काम. गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतः पदरमोड करून, आपल्या खिशातले पैसे खर्च करून गोरगरिबाच्या विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी सदैव प्रयत्नशील असलेला हा अवलिया शिक्षक आहे आमचा. आणि त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर आवटे सर एका दिवशी मला जामनेरमध्ये भेटले. सुट्टीचा दिवस होता. अं, आवटे सरांच्या खांद्यावर एक खांब होता लोखंडी. तर मी त्यांना विचारलं, म्हणलं सर काय काम चाललं? तर सरांनी मला सांगितलं की म्हणे आमच्या शाळेचा ध्वजस्तंभ आहे ना, असं थोडा पडका झालेला आहे आणि एखाद्या वेळेस तो पडू शकतो, कोणाच्या डोक्यावर पडू शकतो, पुढे स्वातंत्र्य दिन आलेला आहे, तर म्हणे मला नवीन ध्वजस्तंभ बसवायचा आहे. कुठल्याही प्रकारचं अनुदान नसताना खिशातून त्यांनी पैसे टाकले, तो ध्वजस्तंभ घेतला, स्वतः खांद्यावर घेतला, बिल्डिंगच्या दुकान. असं हे व्यक्तिमत्व. आणि आमच्या शिक्षण क्षेत्राच्या बाबतीत बोलायचं झाल्यास आवटे सरांचं नेता कसा असावा, नेतृत्व गुण काय असावे माणसामध्ये, तर त्या बाबतीत हा एक नंबर व्यक्तिमत्व आहे आवटे सर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अत्यंत विनयशील, प्रेमळ, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारा, कोणत्याही संकटात अग्रणी उभा राहणारा असं हे व्यक्तिमत्व. खरोखर आवटे सरांना हा जो पुरस्कार मिळाला, सरदार वल्लभभाई पटेल आदर्श शिक्षक पुरस्कार, या पुरस्कार मिळाल्यामुळे आवटे सरांपेक्षा मला असं वाटतं की योग्य माणसाची निवड त्यांनी केली आणि त्या पुरस्काराची उंची वाढवून घेतली. असा हा पुरस्कार आवटे सरांना मिळाला.
हा, शुभेच्छा.
तर मी यापुढेही आवटे सरांचं जे सामाजिक शैक्षणिक कार्य आहे हे द्विगुणित होत राहील. निश्चितच सर्वांना अनुभव आहे. त्यांना जेव्हा पुरस्कार मिळाला तेव्हा आमच्या केंद्रातीलच नव्हे तर संपूर्ण तालुकाभरातील शिक्षकांमध्ये एक आनंदाची लहर निर्माण झाली, एक नव चैतन्य निर्माण झालं, प्रत्येकाला प्रेरणा मिळाली की नाही आवटे सरांसारखं काम केलं तर त्याचा सन्मान निश्चित होतो. म्हणून याच्यापासून प्रेरणा घेऊन येणाऱ्या भविष्यकाळात आमचे शिक्षक सुद्धा आवटे सरांचा आदर्श समोर ठेवून एक चांगल्या प्रकारच्या कामाला सुरुवात करतील अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. सोबतच आवटे सर सुद्धा आपलं काम द्विगुणित करतील आणि येणाऱ्या भविष्यकाळात शाळा, विद्यार्थी, समाज यांची अधिकाधिक समाज सेवा तर ते करताच, परंतु अधिकाधिक सेवा त्यांच्या माध्यमातून त्यांच्या हातून घडत राहील. आणि आज त्यांना हा जिल्ह्यावरचा पुरस्कार मिळाला, मी तर म्हणतो त्यांना राष्ट्रीय पुरस्कारासाठी नामांकित होतील असं ते व्यक्तिमत्व आहे आणि त्यासाठी मी त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो.
आबा पाटील, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगांव सद्दो या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून कार्यरत आहे आणि जवळजवळ तीन वर्षापासून श्री कौतिक आवटे सर हे माझे सहकारी म्हणून या शाळेवर कार्य करत आहेत. या अगोदर सरांची जी बारा वर्षाची सेवा किनी या ठिकाणी झालेली होती. सरांना सुरुवातीपासूनच शैक्षणिक कामासोबतच समाजाचे अनेक विविध प्रश्न सोडण्याची आणि ते पूर्ण करण्याची हौस आहे. नव्हे ते त्यासाठी झटत असतात. शाळेच्या वेळाव्यतिरिक्त इतर वेळेत ते दीन दलित दुर्बल घटकांना त्यांच्या पद्धतीने मदत करण्याचा किंवा एखाद्या सामाजिक संघटनेमधून त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा सरांना आमच्या जो सरदार वल्लभभाई लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल पुरस्कार मिळाला आणि सर्व गावकऱ्यांनी आणि आमच्या शाळेसाठी ती निश्चितच अभिमानाची बाब आहे. आणि सरांच्या उत्तर आयुष्यामध्ये सुद्धा अनेक पुरस्कार त्यांना मिळो आणि त्यांच्या हातून समाजाची, विद्यार्थ्यांची सेवा घडो ही या ठिकाणी एक सदिच्छा व्यक्त करतो.
मी वंदना विठ्ठल लांडगे गेल्या आठ नऊ महिन्यापासून जिल्हा परिषद वडगांव सद्दो या शाळेत कार्यरत आहे. माझं शिक्षण बी एड डी एड झालेलं आहे आणि नुकताच आता इथं श्री कौतिक आवटे सर, मुख्याध्यापक, शाळेचे मुख्याध्यापक यांना आता लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल पुरस्कार हा आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाला. त्याबद्दल त्यांना खूप खूप अभिनंदन त्यांचं. आणि त्यांना सामाजिक कामगिरी त्यांची, तसेच शैक्षणिक कामातही तर आहेत, पण सामाजिक कामातही त्यांची खूप मोठी मोलाची कामगिरी आम्हाला दिसून येते. आणि आम्ही प्रत्यक्षात मी तर बघतेच आहे प्रत्येक कामामध्ये, शैक्षणिक कामामध्ये आणि सामाजिक कामामध्ये पण त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. त्यासाठी त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप अनंत शुभेच्छा आणि असाच सत्कार गुणगौरव त्यांचा कायम होत राहो अशाच.